नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज बनवलेला आहे आलू पराठा. हे बघा, बटाटे उकडून घेतलेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, मिरची, कोथिंबीर हे सगळं वाटून घेतले. कढईमध्ये तेल टाकून मोहरी वगैरे टाकून घेतले कढईमध्ये. मोहरी टाकून झाल्यानंतर कांदा टाकून घेतला आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा. कांदा लाल होईस्तोवर असा परतून घ्यायचा व्यवस्थित. त्यानंतर आपण जे पेस्ट बनवली होती ते टाकायची, हलवून घ्यायचं व्यवस्थित. हळद टाकायची चवीनुसार, अर्धा चमचा टाकायची हळद. परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि जे उकडलेला बटाटा होता ते टाकून त्यामध्ये मीठ वगैरे टाकून परतून घ्यायचं व्यवस्थित. कोथिंबीर टाकून घ्यायची वरनं. परत मिक्स करून घ्यायची कोथिंबीर पण भाजीमध्ये पूर्ण. आणि मी गव्हाचं पीठ मळून ठेवलं होतं साईडला, त्या असा एक थोडासा उंडा बनवून घेऊ, त्यामध्ये भाजी भरून घेऊ, व्यवस्थित असं बनवून घेऊ. पराठा लाटून झाला आहे, छान असा भाजून घेऊ दोन्ही साईडनी. तेल लावून दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. छान असा भाजून घ्यायचा दोन्ही साईडने पराठा. बघा, छान भाजलाय पराठा, झाला पराठा तयार. कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.